अजस्त्र असा हा महाकाय असा हा कडा आणि बघा बरोबर ह्या
पदस्पर्शाने पावन झालेले हे टुमदार छोटेसे गाव. आणि हा द्रोणागिरी हा पर्वत घेऊन हनुमान म्हणजे महाबली हनुमान घेऊन चालला होता, त्यातला हा काही भाग या ठिकाणी कोसळला गेला.
पूर्ण हे दगड आलेली मोठमोठी.
मंदिराच्या परिसराने पूर्वेच्या बाजूने संपूर्ण मंदिर गाडलेलं होतं आणि मंदिराच्या आत गाभाऱ्यात पाषाणापर्यंत पाणी पोचलं होतं.
मंडळी नमस्कार. आज आपण आलेलो आहे ते ऐतिहासिक अशा chivewadi गावामध्ये. chivewadi जर गाव जर बघितलं तर हे बघा अजस्त्र असा हा महाकाय असा हा कडा, सह्यगिरीचा हा एक कडा आणि या कड्याच्या पायथ्याशी असणार हे जे गाव आहे आता आपण पाहतात हे संपूर्णपणे छोटस असं गाव आहे आणि हा नयनरम्य असा परिसर आहे इथला. ऐतिहासिक या कारणानं म्हटलं की इथंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं गाव आहे हे, छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि या पुरंदराच्या ज्या एकूण सहाशे मावळे कामी आले पुरंदराच्या ज्या लढाईमध्ये, त्या सगळ्या मावळ्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे ऐतिहासिक असं हे गाव आहे आणि त्या गावामध्ये आता मी उभा आहे. आता जरा इकडं निसर्ग संपन्नता जर बघितली तर इकडे जरा परिसर दाखवा. या chivewadi गावामध्ये आता मी आहे आणि हे बघा काय परिसर दिसतोय हा chivewadi गावचा. संपूर्णपणे हा जर परिसर पाहिला तर आपल्याला खरंच सौ अक्षरशः निसर्गानं सौंदर्याची या ठिकाणी उधळण केलेली आपल्याला पाहायला मिळते. हा अजस्त्र असा हा महाकाय कडा मगाशी मी म्हंटल आणि बघा बरोबर ह्या सह्यगिरीच्या कड्याच्या खाली असणार हे chivewadi असं हे गाव छोटस अगदी. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इकडे जिल्हा परिषदेची शाळा आहे, एकदम छोटस असं हे गाव आहे. आणि इथून जर आपल्याला हा पुढचा परिसर दिसतोय, हे जे बंगलो टाईप आपल्याला जी घर दिसतंय ते रॉयल पुरंदर म्हणून ही जी साईट आहे बिल्डर लोकांची, तर ही इथून संपूर्णपणे हा परिसर दिसतोय. आणि समोरचा जर आपण अ या ठिकाणी सह्यगिरीचा हा छोटासा पर्वतरांगा जर पाहिले आपण तर बघा किती नयनरम्य असं हे दृश्य आपल्याला बघायला मिळतंय या ठिकाणी.
आणि याच गावामधून, हे गाव आहे वरती, आणि या गावामधून बघा हा जो कापूर रोड टू पुरंदर सासवड असा हा जाणार रोड सुद्धा आपल्याला या गावामधून दिसत आहे. ही जी निसर्ग सौंदर्यता जर पाहिली आपण तर छोटे छोटे स्टॉल सुद्धा लागलेले या ठिकाणी आपण या गावामधून आपण पाहू शकतो. मंडळी नमस्कार. आता आपण ऐतिहासिक अशा ह्या गावामध्ये आहे आणि जर संपूर्ण इकडे डोंगर आता मगाशी आपण पाहिला की अजस्त्र असा सह्यगिरीचा कडा, महाकाय असा कडा आहे गावाच्या आणि बरोबर त्या पायथ्याशी असं गाव आहे.
गाव आहे.
अशामुळे हे गाव ऐतिहासिक chivewadi गाव आहे.
chivewadi गाव ही शिवाजी महाराजांच्या पदपर्श पदस्पर्शाने पावन झालेले हे टुमदार छोटेसे गाव ही शिवाजी महाराजांच्या काला कालावधीमध्ये ह्या chivewadi गावातील व ह्या पुरंदर किल्ल्याच्या परिसरातील महादेव कोळी समाजाच्या लोकांनी शिवाजी महाराजांना सहकार्य करून हा पुरंदरचा ल- लढा अशा पुरंदरचाच काय पण छोट्या मोठ्या जवळजवळ शि सिंहगड, प्रतापगड अशा अनेक किल्ले किल्ल्याच्या भोवती हा महादेव कोळी समाज बसलेला आहे. आणि त्या परिसरात ज्या ज्या परिसरामध्ये महादेव कोळी समाज बसलेला होता त्या त्यावेळी त्या काळात काळात शिवाजी महाराजांना चांगल्या प- प्रतीचं सहकार्य केलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांचा ह्या पराक्रम पाहून अनेक थोरवीर क्रांतिकारक ह्या क- क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचं बलिदान देऊन आपल्या ह्या ज्या त्या चिवेवाडीच काय पण प्रत्येक पुर- किल्ल्याच्या परिसरामध्ये राहणाऱ्या थोरवीरांनी आपलं बलिदान केलेलं आहे.
दादा, तुम्हाला एक विचारायचं आहे की हा अजस्त्र असा महाकाय कडा आहे आणि त्या बरोबर कड्याच्या पायथ्याशी गाव, म्हणजे हे जे गाव आहे मग तुम्ही हे या ठिकाणी राहता कसं? मोठं समजा पाऊस आला, वादळ वारा आलं, तुम्हाला भीती वाटत नाही?
भीती भीती वाटून तरी करणार काय? हा पुरंदर किल्ला हा हा रामराज्यापासून हा हा गड आहे.
बरोबर.
आणि या ठिकाणी हा द्रोणागिरी हा पर्वत घेऊन म- हनुमान म्हणजे महाबली हनुमान घेऊन चालला होता, त्यातला हा काही भाग या ठिकाणी कोसळला गेला, त्याच्यामुळे तो अधिक उंच झाला. आणि ह्या द्रोणागिरी पा- हा ह्या किल्ल्यामध्ये ह्या पर्वतामध्ये अनेक वनस्पती अशा आहेत की माणूस सहजगतीने जर त्यातला जर अनुभव जर असेल अनुभव असेल तर त्या छोट्या मोठ्या प- वनस्पतीतून माणूस नीट पण होऊ शकतो. असा पूर्वी आमच्या ह्या परिसरामध्ये एक सोनबा डॉक्टर म्हणून हो- होऊन गेला.
बर.
हा धनगर समाजाचा होता. तो डोंगरातून वनस्पती गोळा करायचा आणि त्या डोंगराच्या वनस्पतीवरती लोकांना नुसत्या हाताच्या तळहाताच्या शाईचा तळहात कागदावरती उठवायचा आणि त्या वनस तळहाताच्या निरीक्षण करायचा शाईचं आणि त्याच्यावरती तो औषध द्यायचा.
बर,
आणि ते टुमदार गाव ह्या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले ही हे chivewadi च काय पण पलीकड भैरावाडी आहे, कोणकवाडी आहे पलीकडच्या बाजूला.
पलीकडच्या बाजूला. मग तुम्हाला या गोष्टीचा
इथं फार ह्या किल्ल्याच्या पायथ्याला असल्यामुळे आम्ही आम्हाला तर फार मोठा अभिमान आहे. या किल्ल्याच्या पायथ्याला आम्ही आमचे वाडवडील पूर्वजित सर्व राहिलेले आहेत. त्याच्या जरी कड्याचं काही बी वाटत नाही, कारण तो संपूर्ण दगड दगड वृक्षांनी नटलेला हा पुरंदर किल्ला आहे.
म्हणजे अजस्त्र कड्याचं तुम्हाला काही सुद्धा.
ह्या किल्ल्याचा परिसर म्हणजे या पुरंदर किल्ल्यालाच एक बालेकिल्ला म्हणून भाग आहे आणि तिसरा म्हणजे वजीरगड, असा तीन भागाचा हा पुरंदर किल्ला आहे.
धन्यवाद दादा, तुम्ही छान या ठिकाणी गावच्या या तुमच्या गावच्या पायथ्याशी ही दिसणारी भात शेती, हा प्रामुख्यानं कुठला भात आहे आणि काय या ठिकाणी पिकतं?
ही भातशेती ही तांबड तांबड असे किंवा कर्जत असे हलक्या स्वरूपाचा हे भात पिकतो.
इकडे इंद्रायणी पिकतो
गाळ इंद्रायणी म्हणजे तुझ्या छोटे मोठ्या वाड्याला पिकतात, मोठ्या ह्या हलक्या वाड्याला पाणी टिकणे अशा मापातच ही भात पिकतो,
मोठ्या, म्हणजे हा कर्जत वगैरे, म्हणजे प्रामुख्यानं तुमच्या इकडे भात पिकवला जातो.
भात पिकवला जातो.
आता या ठिकाणी chivewadiच्या या ग्रामदैवत असणारी श्री का-, कातुरजाई कातुरजाई माता मंदिराच्या या ठिकाणी आपण आहे. आणि जर मंदिर जर पाहिलं, मंदिराचा परिसर संपूर्ण अशी ही निसर्ग संपन्नता, दादा ही वरती ही असणार निसर्ग संपन्नता दाखवा ही संपूर्णपणे. आणि या बाजूला सुद्धा हा निसर्ग आपण पाहताय, निसर्गाचं भर भरभरून वरदान लाभलेलं आहे आपल्या गावाला.
भरपूर
काय या ठिकाणी या आपल्या ग्रामदैवताची महती आहे दादा?
या पूर्वी ही ग्रामदैवत पूर्वीपार ह्या ठिकाणी बसलेला आहे आणि ते त्याचं महती एवढी भारी आहे की आपण जर ह्या ठिकाणी ह्या देवीला नवस बोलला तो नवस सुद्धा पूर्ण होतो, असं ही ग्रामदैवाची महती आहे. आणि त्याच्या पूर्वेला, मंदिराच्या पूर्वेला हे मोठमोठे कडा आणि त्याचे धबधबे असे निसर्गरम्य निसर्गरम्य हा हा योगदान असल्यामुळं त्या दे त्या बसलेल्या निसर्गाच्या कुशीत बसलेले हे ग्रामदेवी माता ही ह्या ज्येष्ठ आखाडाच्या महिन्यामध्ये, श्रावणाच्या महिन्यात नटलेले दिसते आणि त्याच्यामुळे ह्या परिसरामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण असतं.
दादा या ठिकाणी कडा कोसळलेला होता, बरोबर? अजस्त्र असा कडा कोसळलेला होता त्यावेळेस, म्हणजे काय घटना नेमकी ती घडलेली होती
त्यावेळेचे एकोणीसशे अठरा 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 ते एकोणीस ह्या सालामध्ये ह्या अतिवृष्टी अतिवृष्टी झाली होती. त्यावेळेस ह्या मंदिराच्या परिसरामध्ये ह्या स्लॅबच्या लेवलनी मोठमोठे दगड खडे असे पूर्ण नवचंडीत नव नवचंड पुढं दोन दिवसा वालती अशा स्लॅबच्या लेवलनी पूर्णपणे हा
बर म्हणजे इथं मंदिर दिसतंय पूर्ण, हे दगड आलेली मोठमोठी.
डोंगरा मंदिराच्या परिसराने पूर्वेच्या बाजूनी संपूर्ण मंदिर गाडलेलं होतं आणि मंदिराच्या आत गाभाऱ्यात पाषाणापर्यंत पाणी पोचलं होतं.
इतका पा पाऊस
एवढा महा महापूर महा अतिवृष्टी झाली होती आणि पुढं मंदिराचा ही घटस्थापनेचा ती कालावधी होता, त्याच्यामुळे ते अतिशय ग्रामस्थांनी ते लवकरात लवकर जेसीबी लावून हे मोठमोठे दगड ह्या ह्या उत्तरेच्या बाजूला मोठमोठे दगड दिसतात बघा, ह्या लावलेल्या आहेत
हा हा बरोबर. म्हणजे हे आता हे नवीन मंदिर केलेलं आहे त्यावेळेस हे सगळं काढलेलं आहे.
आणि बाकीचा काढलेला आहे हळूहळू.
म्हणजे पहिलं जे मंदिर होतं तुमच्या लहानपणी ते कसं होतं इथलं?
ते बारीक छोटस पत्र्याचं होतं, पत्र्याचं होतं त्यापूर्वी ती कौलारू होतं.
कौलार पत्र्याच. बर.
हा, आणि आता हे
मग तुम्ही तुमच्या लहानपणी ज्यावेळेस कौलारू मंदिर होतं त्यावेळेस तुम्ही यायचा रस्ता वगैरे असा होता का छोटी पायवाट होती?
पाऊलवाट होती त्यावेळेस, त्यावेळेची पाऊलवाट हा नंतर आता chivewadi ग्रामपंचायत अस्तित्वात आल्याच्या नंतर दहा सल दहा वर्षांनी हा रस्ता होऊन आता कॉन्क्रिटीकरण झालं आणि त्याच ह्याच्या कालावधीमध्ये असं मंदिर एवढं भारी झालं मस्तपैकी की त्याला कोट्यावधी रुपये खर्च करून या मंदिराचा पटांगणाचा पटांगण केलं. ही अतिशय अरुंद जागा होती पण ते ठिकाणी पटांगण करून घेतलं जेसीबीच्या पॉकलेनच्या सहाय्याने आणि मंदिराचं काम अतिशय उत्कृष्ट आणि दर्जेदार झालं.
पूर्ण केलं.
की
खूप छान मंदिराचं काम आता आपण बघित असाल, माग हा परिसर आहे. दादा मला एक विचारायचंय, गावकरी तुमचं इकडे वरती जातात
गावकरी संपूर्ण डोंगरामध्ये आमची फिरतात, संपूर्ण डोंगरात फिरतात, धबधब्यावर पर्यंत जातात.
संपूर्ण डोंगराम त्या धबधब्याजवळ धबधब्याजवळ वरती? <laughs> मला एक विचारायचं आणि दुसरी गोष्ट, आता वरती जाता मग तुम्हाला कधी बिबट्याचा किंवा कुठल्या हिंस्र प्राण्यांचा या जंगली प्राण्यांचा त्रास वगैरे काय?
आज तसं शक्यतो कसं असतं, जंगली प्राणी हे माणसाच्या आवाजाने ह्यानी जंगली प्राणी पण शक्यतो थांबत नाहीत आणि त्यांना वाईस थोडासा सुगावा लागला की ते पळ काढतात.
बिबट्या वगैरे म्हणजे इथं जंगली प्राणी आहेत, बिबट्या वगैरे,
त्याच्यामुळे एवढं काय आहेत जंगली प्राणी आहेत, सर्प आहेत किंवा
अस्वल वगैरे,
अस्वल, अस्वल काय नजर नाही पडत पण कोलीला कोले बिले आहेत.
कोल्हे. ओके, खूप छान दादा, तुम्ही चांगली माहिती दिली. आणि चिवेवाडीचा एकूणच जर परिसर आपण पाहिला तर अतिशय नयनरम्य. तुम्ही कधीही आता या ठिकाणी पुरंदरला आला तर पुरंदरच्या खाली उतरून म्हणजे आपण ज्या कापूरवेळच्या दिशेने जातो, छोटंसं गाव आहे chivewadi आणि ऐतिहासिक आहे महत्वाचं म्हणजे. आणि हे जर बघितलं मंदिर, अरे वा, आल्हाददायक वातावरण. आणि दादा खूप साऱ्या या कातुरजाई ग्रामदैवताचं तुमच्या पाठीशी असं आशीर्वाद राहू दे आणि भरभराट येऊ दे, हीच या कातुरजाई मातेचरणी मी प्रार्थना करतो. आणि तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. आणि ह्या गावामध्ये बघा बैलगाडा शर्यती प्रेमी सुद्धा आहेत. हा पहा इकडं या ठिकाणी छकडा आणि ह्या अशा पद्धतीनं जरा जनावरांसाठी केलेलं जुगाड, त्यांना निवारा म्हणून खूप छान असं.
आज ज्या दादानं मला खरंच खूप छान असं गाव दाखवलं, अं, नाव काय दादा तुझं?
महेश कोंडके.
महेश. महेशनं खूप छान असं ग- गाव त्याचं दाखवलं आणि गावाविषयी जिव्हाळा आहे. माझ्या ब- ज- जवळजवळ एक दीड तास व्हायला आलं माझ्यासोबत आहे महेश. आणि हे महेशचं गाव chivewadi आणि हा गावाच्या पाठीमागं असणारा, या बाजूला इकडं पाठीमाग असणारा हे आता धुक्यात हरवलेला पुरंदर आणि पुरंदरच्या शेजा शेजारी असणारी ही पर्वतरांग आहे. त्या पर्वतरांगाच्या पायथ्याशी असलेलं हे महेशचं chivewadi ऐतिहासिक असं गाव.